आज आपण rathsaptnami निमित्त एक रेसिपी बनवणार आहे. रथसप्तमीला जो प्रसाद बनवतात तो प्रसाद आपण कसा बनवायचा किंवा पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहे या रेसिपीद्वारे, आणि सोबतच थोडीफार रथसप्तमीबद्दल माहितीसुद्धा. तर हा प्रसाद छानपैकी असा बनवला जातो. बाहेर अंगणात तुळशीजवळ शेणाच्या गोवरावर हा बनवला जातो. तर आपण भरपूर लोक आता शहरात राहतो आणि गोवरा लावणं किंवा मिळणं हे पॉसिबल होत नाही, त्यामुळे आपण हा प्रसाद गॅसवर सुद्धा बनवू शकतो. तर इथे मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे ज्यामध्ये मी दूध टाकून घेतलं. यामध्ये पूर्ण दूध टाकायचं आणि तुम्हाला दिसतच आहे मी किती टाकलं ते. भांड्याची आधी पूजा करून घेतली आणि नंतर ते गॅसवर ठेवलं. त्यानंतर इथे मी साधारण अर्धी वाटी तांदूळ घेतले. तांदूळ कुठलेही घेतले तर चालते, बारीक जाड जेही आपण रेग्युलर यूज करतो ते. आणि हे 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर स्वच्छ झाल्यानंतर स्वच्छ पाणी टाकलं त्यामध्ये आणि 10 ते 15 मिनिटासाठी असे मुरत ठेवले. साधारण या दुधाला उकळी येईपर्यंत भिजत ठेवायचे. त्यानंतर कमी गॅसवरच हे होतं आणि असं म्हणतात की रथसप्तमीला हे दूध उतू जाऊ देण्याची प्रथा आहे, त्यामुळे हे मडक्यातून दूध उतू जात आहे. रेसिपीज बनवत आहे त्यामुळे मी गॅसवर बनवून तुम्हाला दाखवत आहे. ज्या रथसप्तमीच्या दिवशी आपण हे बनवू त्या दिवशी आपल्याला बाहेर तुळशीजवळ अंगणात हे बनवायचं असते आणि सूर्याच्या प्रकाशामध्ये हे बनवायचं असते आणि याला रथसप्तमीचा प्रसादसुद्धा म्हणतात. तर इथे तुम्ही बघू शकता आता याला उकळी आलेली आहे आणि दूध उतू पण गेलेलं आहे, पण जे शिल्लक राहिलेलं दूध आहे त्यामध्ये आपल्याला हा भात बनवायचा आहे. हा भात चवीला गोड असतो. तर इकडे मी जे आपले तांदूळ भिजत ठेवले होते ते तांदूळ मी यामध्ये टाकून घेत आहे आणि गॅस कमीच ठेवायचा, कुठेच फुल गॅस करायचा नाही. तांदूळ टाकून झाल्यानंतर इथे मी तूप टाकून घेत आहे, साधारण 2 चमचे यामध्ये. तर आपल्याला यामध्ये तूप, थोडीशी चिमूटभर हळद, थोडंसं मीठ चवीनुसार, त्यानंतर साखरसुद्धा हे आपल्याला सगळं यामध्ये टाकायचं आहे स्टेप बाय स्टेप. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच कशा पद्धतीने ते मी टाकत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चिमूटभर मी यामध्ये हळद टाकून घेतली आणि परत याला उकळी आली. सतत यामध्ये चमचा ढवळत राहायचं. की रथसप्तमीचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये काय आहे तर मी तुम्हाला थोडक्यात ते एक्सप्लेन करते. तर रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवाच्या रथयात्रेचा प्रतीक आहे. सूर्यदेवाची उपासना जीवनात आरोग्य, सुख, ऐश्वर मिळवून देते. या दिवशीपासून सूर्यदेव उत्तरायण प्रवासाला सुरुवात करतो, म्हणजेच या दिवसापासून उन्हाळा लागतो किंवा उष्णता वाढायला लागते.
आणि फळ निष्पत्तीसुद्धा चांगली होते. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाने पूर्ण जगाला प्रकाश दिला. या दिवशी पवित्र स्नान केल्याने सर्व आजारांपासून मुक्ततासुद्धा मिळते, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी सूर्यदेवाला तांब्याच्या गडव्यात पाणी घेऊन लाल फूल आणि अक्षता टाकून ते अर्पण करावे आणि गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करावा व आदित्य हृदय स्तोत्रम याचं पठण करावं. यामुळे प्रत्येक रोगापासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला मदत होते. तर अशा पद्धतीची माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला माहिती सांगितली रथसप्तमीची. rathsaptnami यावेळी 4 फेब्रुवारीला आलेली आहे आणि या दिवशी आपण ही मनोभावे पूजा करावी. अंगणात सूर्याचीच रांगोळी काढून त्याची पूजा करावी आणि हा प्रसादसुद्धा आपल्या अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर बनवला जातो. तर इथे आता हा भात आपण शिजला की नाही हे सुद्धा चेक करायचं. आपल्याला शिजला असं वाटलं की नंतर मग यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर साधारण 2 चमचे यामध्ये टाकायची, जेणेकरून भाताला छान गोडवा असा येतो आणि भात चवीला खूप छान लागते, कारण त्यामध्ये आपण तूप वगैरे टाकलेलं आहे, त्यामुळे खूप छान असा चवीला लागतो. परत एकदा मिक्स करून घ्यायचा. त्यावर परत आपण जे झाकण ठेवलं होतं ते झाकण साधारण 1 मिनिटासाठी परत ठेवून द्यायचं आणि नंतर ते झाकण उघडून बघायचं, तर आपला प्रसाद झालेला असणार. जर तुम्ही आधीच साखर टाकली त्यामध्ये तर तांदूळ शिजणार नाही, त्यामुळे तांदूळ पूर्ण आधी शिजू द्यायचे, त्यामध्ये म्हणजे पूर्ण भात बनवू द्यायचा त्याचा आणि नंतर त्यामध्ये साखर टाकायची, हे लक्षात ठेवायचं. तर इकडे हा भात बनलेला आहे आणि आपण त्या मातीची जी कटोरी होती आपल्याकडे त्यामध्येच तो भात तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढलेला आहे. तसा तो प्रसाद म्हणूनच वाटला जातो आणि तितक्याच प्रमाणात तो बनवला जातो, खूप जास्त बनवला सुद्धा जात नाही, कारण तो प्रसाद म्हणून बनवला जाते. आणि तुम्हाला दिसतच असेल खूप छान टेस्टी असा हा भात बनलेला आहे. तुम्ही पण या येणाऱ्या रथसप्तमीला हा प्रसाद नक्की बनवा. बऱ्याच नवीन लग्न झालेल्या मुली असो किंवा काही लोक आळस पण करतात, तर काय असते ना, आपल्या हिंदू धर्मानुसार ह्या ज्या प्रथा आहे आपण ज्या मनवतो त्या केल्या पाहिजे, कारण त्यामागे काहीतरी सायंटिफिक रिझन्ससुद्धा असतात, त्यामुळे ह्या प्रथा नक्की आपण फॉलो करायला पाहिजे. तर तुम्हीही हा भात ट्राय करून बघा येणाऱ्या रथसप्तमीला. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbhkattarecipes आणि इन्ग्रेडियंट बघण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा आणि माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.